नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत Moong Bhaji, जी पावसात खाण्यासाठी खूप मजा येते. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार अशी Moong Bhaji, तीही बिना सोड्याची किंवा बिना तेलाच्या मोहनाची कशी बनवायची आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग बघूया आपण ही रेसिपी. मूगडाळ भजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि अर्धा तास भिजत ठेवली. आता ही घरची डाळ आहे, त्यामुळे काही हिरवी डाळसुद्धा तुम्हाला दिसतच असेल. तुम्ही घरची डाळ वापरू शकता किंवा मार्केटमधली डाळ वापरू शकता. दोन्हीही डाळींची Moong Bhaji अतिशय खाण्यासाठी सुंदर लागतात. आता सर्वात प्रथम ह्या डाळीतलं आपण पाणी काढून घेऊया. त्यासाठी एकतर तुम्ही अशा जाळीचा चमच्याचा वापर करा किंवा यातलं संपूर्ण पाणी निथळून टाका आणि त्यानंतर आपण ही डाळ वाटून घेऊया. पण त्याआधी आपल्याला एक वाटण तयार करावं लागेल. तर त्यासाठी मी पाच सहा हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊया आणि ह्याचं एक जाडसर वाटण तयार करून घेऊ. भजी कुठलीही असो, पाऊस पडत असताना भजी खाण्याची मजाच काहीतरी और असते. तर तुम्ही एकदा ही नक्कीच करून बघा. आणि आपलं वाटण तयार झालेलं आहे बघा. कमी मसाल्यांमध्ये ही भजी खूप छान लागतात. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच करून बघा, तुम्हाला सुद्धा ही भजी खूप आवडेल. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मिरची वाटून घेतलेली आहे त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण डाळ टाकून घेऊया. डाळीतलं मी संपूर्ण पाणी निथळून घेतलं, पण त्याआधी थोडीशी डाळ आपण साईडला काढून ठेवूया. आणि ही कशासाठी ठेवली हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर मिक्सरच्या भांड्यात दोनदा ते तीनदा करून आपण डाळ वाटून घेऊया. आणि ही डाळ कितपत वाटायची तर बारीक रवा असतो ना, तर रवाळ टेक्स्चरपर्यंत ही डाळ वाटायची. खूप जास्त बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही. तर रवाळ टेक्स्चरवरती येईपर्यंत आपण ही डाळ वाटून घेतली. आता उरलेली संपूर्ण डाळ आपण अशाच पद्धतीने दळून घेऊया किंवा वाटून घेऊया. डाळ व्यवस्थित भिजली असेल ना तर ती दळताना पाणी टाकण्याची गरज पडत नाही. आपली संपूर्ण डाळ दळून झालेली आहे. आता ही डाळ एका कढईत ओतून घेऊया. डाळ म्हणण्यापेक्षा डाळीचं वाटण आपण एका कढईत ओतून घेऊया. त्याचबरोबर जी मूगडाळ साईडला काढून ठेवलेली होती आता ती यात ओतून घेऊया. आणि ही मूगडाळ भज्यांमध्ये खूप छान लागते. एक तर भिजलेली असते त्यामुळे ती पटकन शिजली जाते, त्याचबरोबर ती दाताखाली येते ना तळल्यानंतर, तर खाण्यासाठी खूप छान क्रिस्पी लागते. त्यानंतर ह्या वाटणात आपण हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेऊया, म्हणजे डाळीच्या वाटणात हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि थोडासा आपण हिंग टाकून घेऊया. त्याचबरोबर एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. आता हा हातावर छानपैकी चोळून घेऊया आणि तो सुद्धा या वाटणात टाकून घेऊया आणि हे पीठ आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. पीठ छानपैकी आपल्याला चार ते पाच मिनिट फेटून घ्यायचं आहे. आपण जितकं पीठ फेटू ना तितकं ते हलकं होईल आणि भजी छानपैकी फुलली जातील. त्यामुळे आपल्याला तेलाचं मोहन किंवा सोडा टाकण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊया. कांदा टाकण्याचे दोन फायदे आहेत. एक तर जर आपलं वाटण घट्ट असेल ना तर कांदा आणि मिठाने पिठाला पाणी सुटतं आणि आपल्याला वरून एक्स्ट्राचं पाणी घ्यायची गरज पडत नाही. त्याचबरोबर भज्यांची चवसुद्धा वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भजी खाताना मूगडाळीची भजी घशात कोरडी लागतात आणि घशाला त्रास होतो, तर कांदा टाकल्यामुळे आपल्याला घशाला हा त्रास जाणवत नाही. अशा प्रकारे आपण कांदा टाकला ना तर हे दोन्ही फायदे होतात. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा तीन ते चार मिनिट पीठ फेटून घेऊया. इकडे आपण पीठ फेटतोय तिकडे आपण तेल गरम करायला ठेवलं आणि तुम्हाला सांगितलं ना की पीठ व्यवस्थित फेटलं ना की यात आपल्याला सोडा किंवा तेलाचं मोहन टाकायची गरज नाही. तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे. आता पहिले सुरुवातीला आपण थोडंसं पीठ टाकून बघूया आणि अशा पद्धतीने जर बुडबुडे आले आणि भजी छानपैकी फुगून वर आली ना तर समजायचं आपलं तेल परफेक्ट आहे. आणि हे बघा छानपैकी भजी फुगून वर आलेली आहे. आता एक एक करून आपण भजी सोडून घेऊया. कढईत एका वेळी जितकी बसतील तितकी भजी टाकून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिट ही भजी छानपैकी तळून घ्यायची. गॅस मीडियमच ठेवायचा, खूप कमी ठेवला ना तर भजी तेल ओढतील आणि खूप जास्त ठेवला तर वरतून ती भाजली जातील पण आतून कच्चीच राहतील, म्हणून गॅस मीडियम ठेवायचा. आणि भजी टाकल्यानंतर तुम्हाला तेलावरती फेस दिसतच असेल आणि हळूहळू तो फेस कमी होतो. तर जसजशी आपली भजी तळली जातील ना तस तसा फेस कमी होईल. आणि मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं त्यामुळे तेलाला फेस आलेला आहे. दोन ते तीन मिनिटातच बघा भज्यांना किती सुंदर रंग आलेला आहे. अजून एखादा मिनिटभर आपण छानपैकी ही भजी तळून घेऊया आणि झाऱ्या एकसारखा हलवत राहायचा म्हणजे भजी सर्व बाजूंनी व्यवस्थित तळली जातील. आणि बघा भज्यांना अतिशय सुरेख रंग आलेला आहे. मला इतपतच रंग हवा आहे हा. वरून छान मस्त कुरकुरीत आणि आतपर्यंत भजी तळली गेलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा रंग किती सुरेख आलेला आहे. आता या रंगावरती भजी आली की मी आता कढईतनं काढून घेते. तुम्हाला यापेक्षा जास्त हवा असेल तर तुम्ही अजूनही एखादा मिनिटभर भजी तळून घेऊ शकता. मी संपूर्ण आता भजी कढईतनं काढून घेईल आणि त्यानंतर पुन्हा आपण अशाच पद्धतीने दुसरी भजी टाकून घेऊया.
कमी मसाल्यांमध्ये अतिशय परफेक्ट अशी आपली भजी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी पावसाळ्यात बनवा आणि भजे खाण्याचा आनंद घ्या. आणि आपली संपूर्ण भजे तयार झालेले आहेत, दिसायला अतिशय सुरेख दिसत आहेत. आता मी तुम्हाला दाखवते की आतून बिना तेलाचा आणि सोड्याची जाळी कशी पडलेली आहे. तर हे बघा, परफेक्ट अशी जाळी छानपैकी पडलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि पुन्हा एकदा सांगते की माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच मस्त आणि झटपट रेसिपी बरोबर अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.